नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथम तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण काल नाशिकला गाडी खाली केली आणि तिथून आलो सिन्नरला. सिन्नरला आमच्या मित्रांचे ट्रान्सपोर्ट आहे, तिथं थांबलोय सध्या आणि तिथून आपल्याला चेन्नईचं बुकिंग भेटलंय. आता इथून सिन्नर टू चेन्नई असा आपला नवीन प्रवास चालू होणार आहे. तर व्हिडिओ भावांनो पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. चला भेटू आता व्हिडिओमध्ये. तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. आपण होतो सध्या सिन्नरमध्ये. सिन्नरमध्ये शिवकृपा ट्रान्सपोर्ट म्हणून आहे, त्यांच्याकडे आपण गाडी भरतोय. आता आपण चाललोय चेन्नईचा माल भरायला. इथंच जवळ जायचं 11 किलोमीटर सिन्नरला. जाऊन पटकन भरूया गाडी. तर झाली तयारी आता. तो पार्टीवाला बोलला ये सगळं पाठवलं त्याला. आता निघतो इथून. तर बघू शकता हे ट्रान्सपोर्ट समोर आणि आपण आता निघतोय. तर चला आता निघूया आपण, भरायला जायचंय. हे ट्रान्सपोर्ट आहे, इथं भरपूर अशा गाड्या लागल्यात, काही विषय नाही आणि निघतोय आपण. तर चला आता निघू आपण इथून आणि जाऊ भरायला.
Sai Kripa transport, transport contractor आणि commission agent, all India services part आणि full load special service Gujarat व all south line. Proprietor Vilas Gadakh. आमचा पत्ता: गुलमोहर अपार्टमेंट, दुकान क्रमांक 24, अशोका युनिव्हर्सल स्कूल जवळ, उद्योग भवन समोर, सिन्नर, जिल्हा नाशिक.
नमस्कार, मी विलास गडाख, साई कृपा ट्रान्सपोर्ट सिन्नर चे संचालक. आमच्याकडे 1 टनापासून ते 4 टनापर्यंत पिकअप 14 फुटी ऑल इंडिया सर्व्हिससाठी 24 तास उपलब्ध आहे. सुरक्षित व जलद सेवेसाठी आमच्याशी संपर्क साधा. आमचा पत्ता: उद्योग भवन, गुलमोहर बिल्डिंग, सिन्नर.
तर बघू शकता भावांनो गाड्या किती आहेत. तर नशिबानं आपला लागला नंबर, निघालो आपण भरायला. चला जाऊ आता डायरेक्ट कंपनीत, भरून घेऊ आणि मग बघू. चला भावांनो, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. जय श्री महाकाल, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव. चला आपण आता निघालोय भरायला. चला आता निघतो इथून ट्रान्सपोर्ट मधून.
भावना सिन्नर MIDCचा रस्ता आहे आणि बघू शकता कसा आहे. दणका विषय आहे की नाही, काय वातावरण आहे बघा की ढग उतरले खाली. नाद करायचं नाही नाद. तर आपलं लोकेशन राहिले आता 2.5 किलोमीटर, म्हणजे 2.5 किलोमीटर राहिले. चला पोचूया पटापट, लोड करून घेऊया आणि बघू मग निघायचं कधी. चला पण पोचलोय बघा कंपनीचा रस्ता बघा कसा आहे, बरा पाऊस झालेला नाही. इकडे एक कंपनी आणि ह्या कंपनीत आपल्याला भरायचं आहे. अर्जुन बेवरेज म्हणून कंपनी आहे, ह्या कंपनीतून भरायची आहे गाडी. तर चला, हा असा रस्ता आहे, कंपनीच्या मागच्या साईडून गेट आहे आणि पुढं मोठे असे कंपन्या झाल्या तिकडे भरपूर बरं का. माळरान आहे पण भावानो खतरनाक असं कंपन्या झाल्या. कोणी जमीन दिली कोणी नाही दिली, पण काय काय शेतकऱ्यांनी नाही दिली, पण ज्यांनी द्यायची त्यांनी देऊन टाकली. माळरान असल्यामुळं चांगली किंमत भेटली असेल इकडं. आणि अशा कंपन्या झाल्यात बघा इकडं. आपल्या इकडं अशा कधी व्हायच्या काय माहिती. आपल्या नुसतं नुसतं राजकारण करत बसतात, कंपन्या आणत नाहीत आणि काय नाही. इकडं बघा सगळ्या कंपन्या कंपन्या माळात कंपन्या आहेत सगळ्या. आता ही कंपनी आहे ओम पॅकिंग, माळात कंपनी आहे राव. आणि आपली लेफ्ट साईडला अजून कंपन्या बनतायत इकडं, भरपूर अशा कंपन्या व्हायला लागल्यात, बघू शकता का. इकडं बघा, ही पण नवीन कंपनी व्हायला लागली. आपल्याला भरायची या कंपनीत अर्जुन नंदा फूड्स. तर चला जातो आतमध्ये आणि एंट्री करतो. इथं कोण आहे का नाही, वॉचमन वगैरे कोणच नाही तर कोणच. चला जाऊ डायरेक्ट आतमध्ये आणि इथं भरायची गाडी. रिकाम्या बॉटल आहेत आपल्या, हे बघू शकता बघा रिकाम्या बॉटल्स आहेत. आता हे भरायचं आणि निघायचं. चला भरून घेऊ, बघू कसं आहे. पोचलोय कंपनीची बघा कंपनी, आणि ही लागली आपली धन्नू. चला विचारू त्यांना भरायचं कसं काय प्रोग्राम आहे बघू.
म्हणून झाली गाडी भरून, 50 बॉक्स आहेत. आता निघायचं, पेपरला वेळ लागणार आहे थोडस. तोपर्यंत काय नाश्ता करून येतो. इथं कुठं आहे नाश्त्याला सोय? लांब आहे ना, बघू चला आता. तोपर्यंत खाल्लेलं नाही का सकाळपासून. गाडी आपली फायनली भरून झाले आणि आता आपल्याला पेपरही भेटलेत बघा. आणि आता आपण निघतोय इथून सिन्नरला. तिथून ते LR घ्यायची आणि LR घेऊन कल्टी मारायची आपण चेन्नईच्या दिशेनं. घरी वगैरे काय जाणार नाही तिकडे. आमच्या इकडे दुनियाचा पाऊस चालू आहे, त्यामुळे इकडूनच आलोय त्या रूटनं, नगरवरून तसाच डायरेक्ट याला चेन्नईला. तर चला भावांनो, आपला नवीन प्रवास चालू होतोय चेन्नईचा. चला निघूया आता आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे चेन्नईच्या दिशेनं. चलो निकलते हैं चेन्नई की ओर. चला मारू स्टार्टर आणि निघू आपल्या प्रवासाच्या दिशेनं. कसा लागतो स्टार्टर, नाद खोळा. कंपनीत व्ह्यू पण ना खतरनाक आहे बरं का. आणि मोसम बघा कसला झालाय, पाऊस रिमझिम चालू आहे, बरं वाटलं जरा. चला आता आपण निघलोय आपल्या प्रवासाच्या दिशेनं. बघू शकता कसा आहे खट व्ह्यू, नाद खुळासा व्ह्यू. आणि कंपनीत काय वॉचमन नाही काय नाही इथं. वजन आपलं जास्ती नाही आहे, 50 बॉक्स आहेत फक्त. म्हणजे 5 किलोचा असेल एक बॉक्स, 5 10 50, म्हणजे जास्त असेल, 250-300 किलो असेल. चला हा खराब रोड आणि इथून असं जाऊ. काही खाल्लेलं नाही राव सकाळपासून. कंपनी इथं आलो, इथं काय चहा पाणी नाही काय नाही काय. सकाळी जेवायचं होतं दुपारी, पण जेवलोही नाही, निघालो डायरेक्ट तसंच. त्यामुळे आता काहीतरी पुढे जाऊन खातो आणि मग जातो, LR घेतो आणि मग निघू आपण. पहिले भूक लागली जाम, पहिले काहीतरी खाणार आहे. चला भूक लागलेली, राजस्थानी धाबा भेटलाय, मस्त असं जेवण करूया. चला तर भावांनो राजस्थानी धाब्यावर जेवायला थांबलोय बघा. इथं आपले धन्नू लागले, मस्त असा बैंगन मसाला सांगितलं. सकाळपासून काही खाल्लेलं नाही, रोट्या. करू जेवण मस्त असं आणि आता निघू. भरपूर असं रनिंग मारायचं आपल्याला, नगरच्या पुढे जाऊन झोपू. चला भावानं मस्त असं जेवण केलं. आता आपल्याला ते नांदूर शिंगोट्यावरून खाली उतरायचं आहे. जेवण झालंय मस्त, त्यामुळं इकडे म्हणलं पुढं हॉटेल भेटतंय नाही भेटतंय, त्यामुळे इथंच जेवण केलं. आणि आता इथून खाली उतरायचं आणि आपल्याला जायचंय याला नगरला. तर बघू आता नगरच्या आसपास जाऊन किंवा नगर पास करून झोपू. आली झोप तर, रात्री झोपलो त्यामुळे येते का नाही काय माहित नाही, पण बघू जर आली तर झोपून टाकू. तर चला.
भावनगरच्या अलीकडे होतो, मस्त असा चहा घेतला. बघा इथं चहाची टपरी होती, चहा घेतला, थोडीशी झोप यायला लागलेली, तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झालो टकाटक. चहा घेतल्यामुळे जरा बरं वाटायला लागलं. आणि चला आता चहा घेतलाय आणि निघूया आता फटाफट. नगर वगैरे पास करू आणि मस्त असं कुठंतरी झोपून टाकू. तर चला बघूया आता कसं होतंय काय. आली झोप तर झोपून टाका, पण नगर पास करून झोपायचं. नगर थोडं राहिले आता, नगर पास करून पुढे जाऊ, मिरजगावच्या आसपास झोपू. तर चला भावानो, निघूया आता आपण आपल्या प्रवासाच्या दिशेनं. तर भावानो आता वाजलेत 1, नगर जवळ आलोय आपण. हा आहे HPचा पेट्रोल पंप. मस्त अशी कॅमेऱ्याच्या जवळ गाडी लावली आणि आता झोपतो. सकाळी 5ला उठवा बोललो त्यांना, 5 वाजता उठवतील. उठल्यावरती निघू आणि पोचू आपल्या प्रवासाच्या दिशेने. तर चला आता झोपूया आणि सकाळी 5 वाजता उठू. चला गुड नाईट भावांनो.
3 hours later.
तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग. तर आपण झोपलेलो नगरच्या अलीकडं, आता उठलोय, मस्त असं फ्रेश झालोय आणि आता आपण करतोय आपल्या प्रवासाला सुरुवात. तर दिवसाची सुरुवात ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. चला निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं, म्हणजे चेन्नईच्या दिशेनं. चला. तर भावानो हा गेला लेफ्टला सरळ नगर सिटी मध्ये आणि हा आपण चाललोय आता बायपासने. आपण काय सिटीत जात नाही, बायपासनेच असतोय. गाडी जाते सनाट, भला टोल जातो 80 रुपये, पण गाडी मस्त जाते. आणि सिटी मधून सगळा खराब रोड आहे, धाड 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 स्पीड ब्रेकर आहेत. हा रोड मस्त आहे, बायपास नवीन बनवलेला, थोडं वाढतं किलोमीटर आणि टोल, पण ठीक आहे, रोड एकदम टापोटाप मस्त असा आहे. तर चला आता करू नगर बायपास पास आणि लागू सोलापूर रोडला. सोलापूरवरून जाणार आपण, करमाळ्यावरून जाणार, करमाळा, करमाळावरून कुर्डुवाडी, कुर्डुवाडीवरून सरळ हे पंढरपूर, पंढरपूरवरून मंगळवेढा, मंगळवेढ्यावरून डायरेक्ट आपण जाणार याला विजापूरला, असं जाणार आपण. चला.
तर भावानो, हा आहे नगर बायपासचा टोल आणि इकडे बघा असं स्वयंचलित बॅरियर आहेत. केबिन नाही, काय नाही, डायरेक्ट उचलायचं आणि निघून जायचं. आहे ना मस्त सिस्टम. आता सगळीकडे हेच होणार आहे. बघू शकता बघा, उचललं, कोण नाही काय नाही. तर चला आता इथे पुढं चहा घेऊ मस्त असा गोड चहा भेटतो नगर साईडला आपल्या इकडच्या सारखा. मस्त असा चहा घेऊ आणि निघू. गोंडा घ्यायचा, गोंडा घेऊ. चला मामा, मामांच्याकडून गोंडा घेऊया. गोंडा मामा, फुलं चांगली आहेत का?
चांगलीच आहेत हो.
चला, कितीला?
20 रुपये.
हे घ्या.
ओके.
चला येऊ.
हो हो, परत परत.
तर चला आता चहा घेऊया. गोंडा घेतला मामांच्याकडून. गोंडा बांधायचा, लय दिवस झाला बांधला नाही गाडी. गोंडा महत्वाचा आहे. अरे चहावाला आहे का ना इथं? हा समोर आहे, समोर मागे गेला वाटत. चला पुढे बघू आता, काय विषय नाही. चहा प्यायचा होता तिथे थांबलो असतो मस्त असं गोंडा वगैरे बांधून मग निघलो असतो. चला पुढे भेटेल त्याला काय तेव्हा. तर भावानो कसा वाटतोय गोंडा बांधला बघा मस्त असा. हा भरपूर दिवसाचा बांधलाय बरं का. स्क्रीनला असं टच होतं म्हणून मी बांधत नाही हारबीर. हा शॉर्ट आहे, जमलं जमलं, भारी वाटतं. सकाळी फ्रेश फ्रेश असा मोगऱ्याचा सुगंध येतो, भारी वाटतं गाडी चालवायला पण. तर चला. तर आपण सध्या पोहोचलोय कुर्डुवाडीला आणि अजून काय आंघोळ वगैरे केली नाही. आता पुढे कुठेतरी जाऊन आंघोळ करतो. कुर्डुवाडीत थांबलेलो, जरा गाठी भेटी घेतल्या, फॅमिली मेंबर भेटले आपले आणि चहा पाणी करून निघलोय कुर्डुवाडीत ना. बघा लागलोय कुर्डुवाडी शेटफळ रोड आहे हा. आणि आपण आता डायरेक्ट जाणार पंढरपूर, पंढरपूरवरून मंगळवेढा, मंगळवेढ्यातनं डायरेक्ट आपण याला जाणार उमदी मार्गे विजापूर. तर चला भावांनो, चालू आहे आपला मस्त असा प्रवास. जास्त काय मी व्हिडिओ काढलेले नाहीत, छोटे छोटे क्लिप घेतोय, तर बघत राहा शेवटपर्यंत.
भावानो, मोसम बघा कसला बनलाय, नाद खोळा नाद्या बाद विषय आहे. कसा आहे मोसम? लय खतरनाक दिसतंय बरं का. तर भावानो, आपण सध्या पोचलोय पंढरपूरला. मस्त अशी आंघोळ केली. आता जाता जाता जाऊ पटापट आणि पुढे जाऊन कुठंतरी व्हिडिओ वगैरे एडिट करू आणि निघू. चला, आता पोचलोय पंढरपूरच्या अलीकडे 1 किलोमीटर. आता पंढरपूरला टर्न मारतो, मस्त असं पुढे जाऊन जेवण करू कुठंतरी आणि निघू. चला. पंढरपुरात पण पाऊस जोरात झालाय बरं का. चंद्रभागा दुथडी भरून वाहते, बघू शकता. तुम्हाला दाखवतो बघा कसली भरली नदी, फुल पाणी आहे नदीला. आणि त्यात हे मोर्चा आलाय, मराठा क्रांती मोर्चा नाही, रॅली आहे यांची. बघू शकता कसलं पाणी आहे चंद्रभागेला, पाणी. कसला पाऊस झालाय, खळूळ पाणी आहे. या दर्शन चंद्रभागेचं. भावना मस्त असं जेवण उरकलं. पाटील शेठच्या हॉटेलवर थांबलो होतो मंगळवेढ्याला स्वागतला. जेवण उरकलं, आता निघतो इथून. आता झपाझप, आता कुठं थांबणार नाही. आता नॉनस्टॉप चेन्नई. संध्याकाळी झोपेल तिथं झोपू, बाकी काही विषय नाही. चला भेटू आता डायरेक्ट पुढं. भावना, वातावरण कसं झालंय बघा. आणि आपण मंगळवेढा केलाय पास, सरळ चाललोय उमदीला. लेफ्टला जातोय सोलापूर, सरळ जातोय उमदी विजापूर आणि राईटला जातोय सांगोला. हा हायवे झालेला आहे नवीन, सांगोल्याला जातो राईटला, सांगोल्यावरून तसाच मिरजला निघतो. तर बरचसं काम इकडं झालेलं आहे. आपण काही एवढं येत नाही, कधीतरी येतो, पण झालंय चांगला रोड झालाय. हा पण सिमेंटचा रोड झालाय, पाक विजापूर पर्यंत टकाटक रोड आहे आपल्याला. बघू शकता कसा आहे सिमेंटचा. हा चला.
और आपण महाराष्ट्र बॉर्डर पास केले आणि कर्नाटकमध्ये मारली एंट्री. तर उमदी पास करून पुढे आले कोणती पंपला तिथं. त्याला डिझेल टाकायचं, डिझेल काळे लुकलुकाय लागले. त्याला महाराष्ट्रातच टाकायला पाहिजे होतं, कर्नाटकात महाग आहे. लक्षात नाही आलं, लक्ष नव्हतं दिलं. चला आणि चला आता आपण करतोय प्रवास कर्नाटकमध्ये. झाले सुरुवात. वर्दी घालायची आहे महत्वाची, वर्दी नाही, वर्दी घालून घेतो आणि मग निघूया. आता पुढं विजापूरला बरोबर थर्ड लावणार. तर भावानं डिझेल टाका थांबलोय कोंडेकरला, विजापूरला थांबलोय. डिझेल टाकी फुल करायची चालू आहे. आपण केलेली फुल नाशिकला जाताना आणि त्याच्यानंतर आता रिटर्न परत विजापूरला. बघू आता किती बसते. होऊ शकता बसलंय 40 लिटर आणि या बाटलीत 1 लिटर घेतले आपण, म्हणजे 39 बसले. चला झाले फुल, ढक्कन घ्यायचं तर विजापूरला. तर भावानं विजापूरच्या वर्कशॉपला थांबलेलो, डिझेल टाकीचं झाकण घेतलं बघा. डिझेल टाकीचं झाकण घेऊन आता निघायचं आपल्याला. डिझेल टाकीचं महत्वाचं झाकण घेतलं, सारखं ती बांधायला लागते, हात खराब होते ती, त्यामुळं झाकण घेतलं बघा. हे झाकण नाही 750 रुपये जाईल, कसा करायचा व्यवहार, 616 रुपये गेलं. तर चला आता निघूया आपण. विजापूरला थांबलेलो बघा, आपले धनु लागले समोर आणि झाकण घेतलंय. आता टेन्शन नाही झाकणाचं. चावी राव वेगळी आली, पण पहिली एक चावी होती, आता ही डबल चावी वागवायचं चुकणं आलं. चला असू द्या, काही विषय नाही. चला तर भावानं आपण पोहोचलो सध्या इरकलला आणि आपला एक लपडा झालेला, हेडलाईट बंद पडले आणि हेडलाईट बंद पडले त्यामुळे लपडा झालाय मोठा. आणि रिजनरेशनचं पण लागत होतं, पण रिजनरेशनचं आता झालंय बघा गायब. आणि आता हेडलाईट बंद पडले, महत्वाचा विषय हेडलाईट. पण आपल्याकडे जुगाड आहे भावांनो, जुगाड असल्यामुळे आपण नाईटला चालू शकतोय, कारण फोक लॅम्प लावलेत आणि फोक लॅम्पमुळे ना असं इमर्जन्सीला जर हेडलाईट गेली काय झालं ना, हेडलाईट बंद पडले, फ्यूज वगैरे चेक केले पण काय फ्यूज ओके आहेत, कशी बंद पडले मग रिले विले गेला असणार आहे. आता बघू सकाळी उद्या कुठं भेटला मिस्त्री वगैरे काय शोरूमला दाखवू, बाकी काय नाही. मग आता त्यासाठी फक्त फोकलॅम्प लावायचे गाडीला इमर्जन्सी, भले फाईन मारू दे, काय विषय नाही, तुम्ही फोकलॅम्प बांधून ठेवा, पण इमर्जन्सीला आत्ता कामाला आले बघा, नाहीतर आत्ता मला झोपावं लागलं असतं, माझी नाईट गेली असती वेस्ट. त्यामुळं फोकलॅम्पचा यूज असा आहे बघा, जर पोलीसवाला बोलला तर त्याला सांगायचं बाबा असं झालं तर इमर्जन्सीला आम्ही लावतो फोकलॅम्प, असा विषय आहे. तर फोकलॅम्पने आपली वेळ काढलेली आहे आता. आणि लाईट पण अशी काही किरकोळ पडत नाही, फोकलॅम्पची लाईट तर लय खतरनाक पडते, बघू शकता दिसते समोर तुम्हाला, येलो लावली मी, तर काय विषय नाही. चला जाऊ आता, आपण पोहोचलो इरकलला. इरकल मधून आता पुढं कुठं तर जाऊ, होसपेटच्या आसपास, होसपेट वगैरे पास करू किंवा चित्रदुर्गाला जाऊन झोपू. चला किती जाईल तेवढी जाईल. 218 आहे चित्रदुर्गा, 150 तर मारूच मिनिमम. चला. भावना होसपेटच्या अलीकडे थांबलेलो, मस्त असं चहा घेतला. ही बघा टपरी आहे पलीकडं, चहा घेतला. झोप काय नव्हती आलेली, पण थोडासा कंटाळा वाटत होता, थोडासा चहा घेतला, फ्रेश झालो आणि म्हटलं आता निघूया. आणि थंडी वाजते बरं का जाम, काच लावून चालतोय कारण गार लागतंय मस्त असं. इकडं मोसम खतरनाक आहे, थंडी वाजायला लागली, म्हटलं कानाला टोपी बिपी घातली मस्त असं. तर चला आता निघूया आपल्या प्रवासाच्या दिशेनं. आपल्याला भरपूर अजून लॉंग रनिंग आहे. चित्रदुर्गाच्या अलीकडे जाऊन झोपू कुठंतरी. उद्या गाडी खाली करायचा प्रोग्राम होता, पण काय आता ही लाईट नसल्यामुळं एक वेगळाच विषय झालाय. बघू कसं होतंय काय. चला आली झोप तर झोपून टाकू, नाहीतर चालू. चला. भावना आपण पोहोचलो आता चित्रदुर्गाच्या अलीकडं. त्या पवन चक्क्या लागतात तिथं आहे. आणि वाजले आता 3, झोपायचं टायमिंग झालंय आता. झोप घेतली पाहिजे थोडी. 3 ते 6 झोपू 3 तास आणि सकाळी उठून निघू. तर चला बघू आता राजस्थान धाबा आहे पुढं, तिथं झोपूया. चलो.